बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेच्या वतीनं विविध पावलं उचलण्यात येत असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं पंच्याऐंशी जणांवर ई चलनाची कारवाई करत चांगलाच दणका दिला.
वाहतूक शाखेच्या उत्तर आणि दक्षिण विभागाच्या वतीनं शहरातील विविध भागात वाहतुकीच्या नियमांचं पालन न करणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे. बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेनं आता जंगजंग पछाडलंय. सोलापुरात सोमवारी दिवसभरात उत्तर शाखेच्या वतीनं पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत पथकातील पोलिसांनी सात रस्ता अशोक चौक परिसरात मोठी मोहीम राबवली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं जवळपास पंच्याऐंशी जणांवर ई चलनाची कारवाई करण्यात आली. बाईक सुरू ठेवून मोबाईलवर बोलणारे अठ्ठावन्न जण आणि ट्रिपल सीट जाणारे सत्तावीस जण अशा एकूण पंच्याऐंशी जणांचा यात समावेश आहे. दरम्यान सीसीटीव्हीची सर्वत्र करडी नजर असून वाहनधारकांनी मोबाईलवर बोलणं टाळावं, तसंच ट्रिपल सीट आणि अन्य नियमांचं व्यवस्थित पालन करून पोलिसांना सहकार्य करावं. पोलीस आयुक्तांच्या आदेशानं शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी सर्वंकष प्रयत्न सुरू असून वाहनधारकांनी देखील या सहकार्य करावं असं आवाहन वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलंय. दरम्यान दक्षिण विभागाच्या वतीनं दहा ते बारा फेब्रुवारी या कालावधीत ट्रिपल सीट तीनशे त्रेपन्न, मोबाईलवर बोलणं तीनशे एक्कावन्न, रिक्षा चालकांना गणवेश नसणं एकशे अठ्ठेचाळीस, फॅन्सी नंबर प्लेट दोनशे सत्तावीस, सायलेन्सर चार, कर्णकर्कश हॉर्न पाच अशा एकूण एक हजार अठ्ठ्याऐंशी वाहनांवर कारवाई केली असून या अंतर्गत एक लाख तीस हजार पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी माहिती देऊन वाहनधारकांनी शिस्त पाळावी असं आवाहन केलं आहे.